सेवाभावी उपक्रमातून वाढदिवस साजरा. कोलपेकर कुटुंबियाचा स्तुत्य उपक्रम. सुरभी कॉलनी येथील सुप्रसिद्ध नागरिक विनीत कोलपेकर यांच्या मातोश्री सो हेमलता अनिल कोलपेकर व चिरंजीव भुवंश विनीत कोलपेकर यांच्या वाढदिवसानिमित्त कोलपेकर कुटुंबियांनी एक आगळावेगळा उपक्रम राबविला. या निमित्ताने कोलपेकर कुटुंबियाच्या वतीने स्थानिक लोकनेते रामदासजी आठवले वृद्धाश्रम येथील रहिवाशांना साडी, चोळी आणि मिठाई वाटप करण्यात आली. या उपक्रमात कुटुंबातील सर्व सदस्यांनी उत्साहाने सहभाग घेत समाजात सेवाभाव जागविण्याचा प्रयत्न केला. वाढदिवस साजरा करण्याचा खरा आनंद म्हणजे समाजातील वंचित घटकाच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे, असे मत या प्रसंगी कोलपेकर कुटुंबियांनी व्यक्त केले. समाजात सेवाभावी वृत्ती निर्माण व्हावी आणि आपल्या हातून गोरगरिबांची सेवा घडावी या उद्देशाने राबविलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी अनेक समाजसेवक, स्थानिक नागरिक आणि कोलपेकर कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. युवा क्रांती न्यूज, शेगाव.